काय?
आपण चहा बिस्किट आणलो.
चहा बिस्किट?
नाही.
चहा बिस्किट खायचं तुला?
हा.
स्लाइम खेळणं झालं?
हा.
स्लाईम झालं का तुझं खेळणं?
हा.
आता चहा बिस्किट खायचं?
हा.
आता हे ठेवून द्यायचं का?
मम्मी, आणि चहा बिस्किट नाहीये.
बिस्किट आणावं लागेल दुकानातून.
ते बाबा पण घेऊन आलो.
बिस्किट?
पप्पा नाही जायचं, तू नाही जायचं.
मला तो लागे जाया.
पप्पा घेऊन येतील बिस्किट.
तू काही पण मागते ना ग परी, फ्रुटी फाटी.
आणि मी नाही मागते.
मग फ्रुटीने सर्दी होती ना? झाली ना सर्दी?
हा.
आज कुठे गेलो होतो आपण?
आज कुठे?
तुला चहा बिस्किट?
चहा बिस्किट. हा.
आज कुठे गेलो होतो आपण सकाळी?
चहा बिस्किट.
नाही, सकाळी कुठे गेलो होतो आपण? दवाखान्यात गेलो होतो सकाळी?
नाही, चहा बिस्किट.
तुला डॉक्टर इंजेक्शन दिलं का तुला? पारले काय झालं? घेतली का लिपस्टिक? घेतली का? ते काका दाखवतील बा आता कसं खोलायचं पाहिजे. दाखव काकाकडे ते. अजून काय काय घ्यायचंय? बस ना आता.
हा.
बस ना. लिपस्टिक घेतली ना आता? काय घ्यायचंय तू? लाईट लावून दाखव रे भाऊ. जा बघ, लाईट लाईट लावून दाखव बघ काकांना. तू वाजव, लाईट लाव, लाईट लाव. बटन दाब ना ते.
बटन दाबल ती आता.
हा, चमकला चमकला. चला आता. हा, चला चला. तुला चहा बिस्किट खायचे होते ना? हा, दाखव पार्ले बिस्किट कुठे आता? पार्ले बिस्किट दाखव. हा, तो आहे ना. अजून काय काय घेतले आपण? स्टिक्स.
हा.
अजून?
नाही.
अजून काय काय? ओरिओ कुठे आहे? ओरिओ, ओरिओ बिस्किट दाखव बाप्पाला. ओरिओ, ओरिओ चहा सोबत कोणता खायचा तुला? पार्ले. मग स्टिक्स का बरं खाते तू? पार्लेच खा ना मग. मग चहा बिस्किट सोबत खायचं ना? पार्ले बिस्किट खाते ना तू? हा, तू स्टिक खाते? तुला आवडतं का स्टिक? सर्दी झाली ना आता, फ्रुटी प्यायची नाही हा? बरी? हा,
खाली दे ये.
पहिले ते खाते का?
पडलं.
पडलं, जाऊ दे, पडू दे. चहा बिस्किट खायची ना तुला आता?
ये खाली दे की मग चहा.
हा, ये खाल्ल्यावर खाशील ना? चला मग आपण चहा बिस्किट खाऊ. चल चला घरात. चला आता आपण चहा बिस्किट खाऊ बरी घरात. हा, चला आता घरात चला. चला घरात चल, चल घरात चल. हे संपव पहिले, मग चहा बिस्किट खाऊ आपण. हा, चला.
काय?
झाला का चहा?
हो, चहा झाला.
बनव बरं तिला लवकर, चहा बिस्किट खायचे परीला.
तुझा चहा.
हे बघ, चहा बनवला बघ मम्मीने, हे बघ.
झाला.
हा, झालाय चहा.
चहा झाला.
झालाय चहा.
आपण चहा बिस्किट खाऊ आता, हा? खायचे?
हा हा, बुडव परी. खा बिस्किट खा. छान आहे ना? तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा.
Bye bye.
Bye.
Very good.